अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की वास्तु तथास्तु म्हणते. आपल्याला बघा पहिल्यापासून मन आहे की आपली वास्तू असते ते तथास्तु म्हणते. त्यामुळं घरात बोलताना चांगलं पॉझिटिव्ह बोलायचं, निगेटिव्ह बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. म्हणजे आपल्याला जे हवं आहे, मला हे हवं आहे हे बोलायचं, आपल्याला जे नको आहे ना ते बोलायचं पण नाही. का तर कुठल्या वेळेस वास्तु तथास्तु म्हणते हे आपल्याला पण समजत नाही. किंवा बघा आपल्याला म्हणजे आपल्या इथं अशी सवय असते, शेजारच्या वगैरे असतात बघा, मैत्रिणी म्हणा किंवा कुणीही म्हणा, येतात घरात आले की बोलतात, त्यांच्या गाऱ्हाणे सांगतात, परत ते गाऱ्हाणे सांगता सांगता किंवा त्यांच्या अडीअडचणी सांगता सांगतात रडतात वगैरे, हे होतं. म्हणजे हे पण शक्यतो नाही का नाही झालं पाहिजे म्हणजे आपल्या घरामध्ये. का तर मग ते कदाचित त्यांचे काही अडचणी प्रॉब्लेम असतील ना तर ते तुम्हाला पण लागू शकतात, किंवा मग त्याच्यामुळे तुमच्या घरात पण तसं होऊ शकते किंवा नजरदोष होऊ शकतो. तुमचं व्यवस्थित चालू असेल आणि त्या समोरच्या व्यक्तीला प्रॉब्लेम असतील, मग तिने म्हणजे येऊन असं करणं घरामध्ये वगैरे का, किंवा त्या पुढच्याच्या मनात कधी चांगल्या भावना नसतात, त्यामुळं पण कधी कधी होतं. हा तुम्ही ऐकून घ्या त्यांचं काय अडचणी वगैरे आहेत तर त्यांच्या घरी जाऊन किंवा हे करून तुम्ही ऐका. पण कधी कधी होतं बघा, एखादी व्यक्ती आपल्या घरी येते आणि आपल्या घरामध्ये भांडणं वगैरे होतात, हे होतं ते होतं, तर मग त्या गोष्टी पण होतात. त्यामुळं ते शक्यतो ना ते टाळायचं बघायचं. असं जर कोणी येत असेल तुमच्या घरात येऊन रडत पडत असेल किंवा सारखंच त्यांचे गाऱ्हाणे ऐकवत असेल, कधीतरी ठीक आहे, अडीअडचणी असेल तर घ्या ऐकून, पण नाही का सारखंच रोज रोज जर होत असेल ना ते तुम्ही ना शक्यतो पहिली गोष्ट बंद करा. का तर त्यावेळेससुद्धा वास्तु तथास्तु म्हणते, मग त्यांचे दोष तुम्हाला पण लागू शकतात. तुम्ही ऐका, असं नाही म्हणत की तुम्ही प्रत्येकाला असं करा, किंवा एखादी बघा असतंच की सारखंच रडगाणं हे करणं ते करणं, तर म्हणजे हे शक्यतो तुम्ही थोडंसं ऑब्झर्वेशन करून लक्षात घ्या. त्याचे पण काही काही दोष आपल्याला लागतात, त्याचे पण वास्तु तथास्तु म्हणते. आणि आपण पण बोलताना घरामध्ये व्यवस्थित बोलायचं, वरच्या आवाजात नाही बोलायचं, एकामेकाशी प्रेमाने बोलायचं. जरी भांडण वगैरे झाले तरी तेवढ्यापुरती, जास्त त्याला लांबवायचं नाही, सारखं तेच तेच बोलायचं नाही, वाईट असेल ते नाही बोलायचं, सोडून द्यायचं, चांगल्या गोष्टी बोलायच्या. आणि तुम्ही ना जे चांगलं मागता ना ते भेटतं आणि वाईट मागता ते पण भेटतं. त्यामुळं ना घरामध्ये बोलताना पॉझिटिव्ह बोलायचं, नामस्मरण करायचं. बघा घरातले वास्तुदोष कमी होतात आणि तुमच्या घरातला क्लेश, भांडणं, वादविवाद हे पण कमी व्हायला मदत होते. तर म्हणजे वास्तूला पण वास्तुदेवता पण खूप महत्त्वाची आहे, तिला पण प्रसन्न करणं गरजेचं आहे, तिचे आभार मानणं गरजेचं आहे, नमस्कार करणं गरजेचं आहे.
तर हे एक महत्त्वाच्या काही टिप्स आहेत की लोकांच्या पण आपल्या घराला नजर वगैरे लागते, त्यामुळं शक्यतो तर म्हणजे असं बाहेरच्या बाहेर गोष्टी काही टाळायचा प्रयत्न करायचा. म्हणजे काही प्रत्येकच व्यक्ती अशी नसती, पण तुम्ही ऑब्झर्व करून बघा, आपल्या घरात कोणतरी एखादी व्यक्ती घेऊन येऊन गेली आपल्या घरात काही बोलून वगैरे रडपड करून, आणि नंतर आपल्या घरामध्ये ना खरंच भांडणं व्हायला चालू होतात. ह्या गोष्टी आहेत आपल्याला वाटतं पण, त्यामुळे ना शक्यतो तर मग थोडंसं आपल्यावर कंट्रोल ठेवायचं, थोडं ऑब्झर्वेशन ठेवायचं. तर ह्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला जर हे असे माझे थोडेसे मोटिवेशनल असतात किंवा थोडे थोडे स्वानुभवामधून काहीतरी शिकलेले असतात हे. मला पण एका व्यक्तीबद्दल असंच व्हायचं, ते घरात येऊन गेली की आमच्यात म्हणजे विनाकारण भांडणं वाढत राहायची. मग मी काय केलं, हळूहळू, लगेच नाही पण हळूहळू हळूहळू त्या व्यक्तीबरोबर थोडे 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 घरात येणं बंद केलं, किंवा मग मीच बाहेर जायची, मीच त्यांच्या घरी जाऊन थोडा वेळ म्हणजे असेल काहीतरी, किंवा मग फोनवरती, मग हे असं मी केलं. हे होतं. मी काही हे अंधश्रद्धा नाही आहे, पण हे नजरदोष आहे आणि वास्तुदेवता तथास्तु म्हणते हे एक आहे. तुम्हाला जर हे असे माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.